बघा, आता पितृपक्ष चालू झालेला आहे आणि त्याची नैवेद्य थाळी बनवायची म्हणजे खूप सारा वेळ लागतो. तर आज आपण झटपट अगदी एक तासांमध्ये नैवेद्य थाळी तुम्ही कशा प्रकारे बनवाल त्यासाठी काही टिप्स सांगणार आहोत. आणि बघा, इथे मस्त अशी थाळी बनवणार आहोत. त्यासाठी बघा, इथे मी कुकरचे दोन डबे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये एक वाटी तांदूळ घालून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने किंवा तो जो छोटा कप आहे त्याच कपाने अर्धा कप डाळ घालून घेतलेली आहे, मूग डाळ. आणि डाळ आणि तांदूळ अगोदर आपण स्वच्छ पाण्याने एक ते दोन पाण्याने धुवून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये स्वच्छ चांगले पाणी घालून घेणार आहोत. डाळ आणि तांदूळ अगोदर आपण निवडून घ्यायचे आहेत बघा, आणि त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे. मी हे जे प्रमाण सांगितलेलं आहे ते लोक दोन लोकांसाठी आहे. जर आपल्याला हवं असेल चार ते पाच लोकांसाठी बनवायचा असेल तर आपण प्रमाण दुप्पट करू शकता. येथे बघा, दोन लोकांसाठी आपण बनवत आहोत, त्यामुळे मी एक छोटा कप तांदूळ घेतलेला आहे. जर आपल्याला चार लोकांसाठी बनवायचा असेल तर आपण दोन कप तांदूळ घेऊ शकता बघा. आणि यामध्ये मी पाणी घालून घेतलेला आहे, स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे. तांदूळ जेवढा घेतलेला आहे त्याच्या डबल आपण पाणी घालून घेतलेला आहे आणि डाळीमध्ये देखील आपण पाणी घातलेलं आहे बघा. तांदूळमध्ये आपण एक चमचा मीठ घालून छान असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजेच भात एकाच ठिकाणी खारट होणार नाही. आणि नंतर बघा, दोन्ही डबे आपण कुकरमध्ये अगोदर थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, अर्धा ग्लास. यामध्ये आपण दोन्ही डबे ठेवून कुकरच्या छान अशा शिट्ट्या करून घेणार आहोत. साधारणतः तीन ते चार शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. कुकर लावत असताना बघा, पाच मिनिटे कुकर लावल्यानंतर सुरुवातीचे पाच मिनिटे आपण गॅस एकदम मंद ठेवणार आहोत आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करून आपण तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. आणि चपातीला पीठ मळण्यासाठी येथे बघा एक चमचा मीठ घेतलेला आहे मी. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आपण चाळून घालणार आहोत आणि नंतर बघा छान असं पीठ मळून घेणार आहोत. पाणी घालत असताना आपण थोडं थोडं करतच पाणी घालायचं आहे, पाणी एकदम जास्त घालायचं नाही. कणिक मळत असताना बघा, पाण्याचं प्रमाण जर आपण फिक्स ठेवलं तर कणकेचं प्रमाण पण कमी जास्त होत नाही. जर आपण एक ग्लास पाणी घेणार असला तर त्यापासून बघा चार ते पाच पोळ्या बनवून आरामात तयार होतात. आणि येथे बघा, मी साधारणतः एक ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि सुरुवातीला आपण पीठ पूर्णपणे गोळा होईल या पद्धतीने छान असा त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. नंतर यामध्ये बघा अर्धा चमचा तेल घालून घ्यायचा आहे आणि परत एकदा हलकंसं मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर झाकण ठेवून पीठ बघा छान असं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पीठ भिजल्यानंतरच त्याच्या चपाती, पोळी किंवा पुरी आपण जी बनवणार आहोत ती एकदम मस्त आणि मऊ होतात. येथे बघा रवा घेतलेला आहे, तो मी भाजून घेतलेला आहे तुपामध्ये. आणि डाळ बघा आपण अगोदरच भिजवून घेतलेली आहे. अर्धा कप डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. हरभरा डाळ आणि उडीद डाळ आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. आणि गवारीची शेंग जी आहे ती आपण निवडून घेतलेली आहे. बघा थोडीशी भेंडी घेतलेली आहे आणि येथे बघा दहा ते बारा हिरवी मिरची घेतलेल्या आहेत. रेसिपी बनवत असताना जर आपण अगोदरच पूर्वतयारी करून ठेवली तर रेसिपी पटकन बनवून तयार होते. बघा गवारीची शेंग आपण अगोदरच नीट करून ठेवलेली आहे. येथे बघा कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर आता आपण थंड होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. नंतर बघा इथे अर्धा लिटर दूध मी एका पातेल्यामध्ये घालून घेतलेला आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा तूप घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. बघा दुधाला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. दूध आपण छान असं उकळवून घेणार आहोत. यामध्ये बघा साखर मी बघा सुरुवातीलाच घालून घेतलेली आहे. तीन ते चार चमचे साधारणतः साखर घालून घ्यायची आहे. आणि येथे बघा दोन चमचे भाजलेला रवा आहे तो आपण यामध्ये घातलेला आहे. रवा जास्त घालायचा नाही, नाहीतर खीर जास्त थिक होईल. आपल्याला खिरीची जी कन्सिस्टन्सी आहे या पद्धतीने आपल्याला छान अशी अतिशय घट्टसरही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये छान अशी खीर बनेल याच पद्धतीने खीर बनवून घ्यायची आहे, कारण रवा शिजल्यानंतर जास्त होतो. येथे बघा दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपण वेलची छान अशी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली होती. दोन वेलची साधारणतः मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेल्या होत्या, त्या घालून घेतलेल्या आहेत. नंतर बघा काही ड्रायफ्रूट्सचे काप आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स कट करत असताना जर अवघड जात असतील किंवा ते पटकन कट होत नाहीत तर यासाठी आपण खलबत्त्यामध्ये घालून हलकेसे ठेचून घेतले तरी देखील चालतील, त्याने देखील ड्रायफ्रूट्स पटकन बारीक होतात. नंतर बघा आपण या मिश्रणाला छान असं पाच ते दहा मिनिटं शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. आणि एक पाच मिनिटातच बघा मिश्रणाचा जो थिकनेस आहे तो तुम्ही बघू शकता, एकदम घट्टसर थिकनेस आलेला आहे. आणि पाच ते दहा मिनिटे शिजवल्यानंतर आणखी घट्टसर होईल. येथे बघा एक वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि दहा ते बारा हिरवी मिरची घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीचे आपण देठ काढून घेणार आहोत.
दहा ते बारा हिरवी मिरची यासाठी घेतलेल्या आहेत की आपण हे मिश्रण किंवा हे जे वाटण करणार आहोत ते वाटण आपण खूप जास्त रेसिपींमध्ये वापरणार आहोत, एकाच रेसिपीसाठी नाही वापरणार. येथे बघा, एका बाउलमध्ये दोन चमचे आपण बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे मी दही घातलेलं आहे. नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणतः एक ग्लास पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि नंतर छान असं बेसन पीठ यामध्ये मिक्स होईल याच पद्धतीने आपण ते छान असं मिक्स करून घेणार आहोत. जर यामध्ये आपल्याला जर वाटलं की काही गुठळ्या वगैरे जास्त राहत आहेत तर आपण हाताने देखील मिक्स करून घेऊ शकता आणि त्यामध्ये ज्या काही गुठळ्या होतील त्या सर्व गुठळ्या आपण फोडून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने पीठ आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. बघा, स्पूनने मी मिक्स केल्यानंतर हाताने पण काही गुठळ्या राहिलेल्या होत्या तर मी हाताच्या साहाय्याने छान अशा या गुठळ्या यामध्ये फोडून घेतलेल्या आहेत. दोन चमचे बेसन पीठ पुरेसं होतं, कारण कढी बनवत असताना त्याचा जो थिकनेस आहे तो येण्यासाठी आपण यामध्ये बेसन पीठ घातलेला आहे बघा. आणि छान अशा यामधील पूर्ण गुठळ्या आपण फोडून घेतलेल्या आहेत. मस्त असं सारण तयार झालेलं आहे. येथे बघा, खीर चांगली शिजलेली आहे. पाच ते दहा मिनिट शिजल्यानंतर खीर एकदम मस्त तयार झालेली आहे. आता आपण खीर काढून घेतलेली आहे आणि नंतर एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा जिरे. जर आपण पातेल्यामध्ये फोडणी करत असाल तर प्रोसेस आपण पटकन करायची आहे, कारण पातेल्यामध्ये फोडणी करपू पण शकते, त्यामुळे पटकन फोडणी करून घ्यायची आहे. नंतर यामध्ये कढीपत्त्याचे तीन ते चार पाने घातलेले आहेत आणि आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलं होतं त्यातील अर्धा चमचा हिरवी मिरचीचे वाटण घातलेले आहे बघा. आणि नंतर जे मिश्रण बनवलेलं आहे आपण बेसन पीठ आणि दहीचं, ते मिश्रण यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला कढी बघा आपल्याला एकदम सैलसर वाटेल, पण नंतर जशी जशी ती शिजली जाईल तसं त्याचा थिकनेस खूप जास्त किंवा छान येतो. नंतर बघा, यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि आता परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि छान असं आपण मिक्स करून याला एक पाच ते दहा मिनिटे छान अशी एक उकळी काढून घेणार आहोत. बघा, मस्त अशी कढी तयार झालेली आहे आणि तुम्ही त्याचा थिकनेस बघू शकता. मस्त अशी घट्टसर कढी बनलेली आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि कढीचा देखील गॅस आता आपण बंद करून घेणार आहोत. बघा, मस्त अशी कढी झालेली आहे.
नंतर बघा कढी झाल्यानंतर आपण एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि आता यामध्येच आपण एक चमचा तेल घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये घालणार आहोत बघा अर्धा चमचा मोहरी आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतरच आपण यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहे बघा. तीन ते चार कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि डाळीमध्येच बघा आपण अर्धा चमचा हळद घालून घेतो आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि डाळ छान अशी घोटून घ्यायची आहे. डाळ छान अशी घोटून घेतल्यानंतर वरणाचा जो थिकनेस असतो तो एकदम छान येतो. बघा मस्त अशी डाळ आपण मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालूया आणि छान असं डाळ आणि पाणी एकत्र करून घेऊया. डाळ मस्त अशी घोटून घेतलेली आहे. नंतर बघा डाळ आपण छान अशी फोडणीमध्ये घालून घेतलेली आहे आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया व पाच ते दहा मिनिटे छान अशी एक उकळी काढून घेऊया. मस्त असं वरण तयार होईल. बघा वरणाला एक पाच ते दहा मिनिटांमध्ये मस्त अशी उकळी आलेली आहे आणि छान असं घट्टसर वरण तयार झालेलं आहे. नंतर बघा आपण येथे उडीद डाळ भिजवून घेतलेली होती, त्यामधील आपण पाणी काढून घ्यायचं आहे आणि डाळ दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण घालून घेणार आहोत. मिक्सरला बारीक करत असताना जर आपल्याला अगदीच घट्टसर वाटत असेल तर तुम्ही दोन चमचे पाणी वापरू शकता. इथे बघा मी दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपण ह्याचं मिक्सरला छान अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. बघा मस्त अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. उडीद डाळीचं मिश्रण अतिशय चिकट राहते, त्याच्यामुळे बघा तुम्ही जर डायरेक्ट काढायला गेला तर ते असे निघणार नाही, तुम्हाला ते हाताने किंवा स्पूनच्या मदतीनेच काढून घ्यावे लागेल. मी बघा एका हाताने छान असं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपण अर्धी वाटी हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण घालून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये घातलेलं आहे बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर, फक्त वरतून छान असं दिसावेत वडे त्यासाठी घालते आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. एकाच दिशेने फेटत छान असं फेटून घ्यायचं आहे. बघा आपल्याला मस्त असं उडीद वड्यांसाठी मिश्रण तयार आहे. ते आता आपण एका साईडला ठेवून देऊया. नंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हरभरा डाळ जी भिजवून घेतलेली होती ती देखील आपण स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि नंतर बघा आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बघा मिक्सरला आपण तसंच बारीक केल्यानंतर पटकन ती बारीक होत नाही म्हणून यामध्ये दोन चमचे अगदी पाणी घालून घेतलेलं आहे. आणि नंतर परत एकदा मी मिक्सरला छान असं डाळ फिरवून घेतलेली आहे. आणि नंतर डाळ देखील आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. या मिश्रणामध्ये देखील बघा हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे अर्धा चमचा वाटण घालून घेणार आहोत. त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालणार आहोत. नंतर बघा बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि सर्व मिश्रण आपण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. जर आपल्याला असं वाटलं की पीठ अतिशय लूज किंवा पातळ झालेलं आहे तर आपण यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालू शकता. नंतर बघा येथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी, त्यामध्ये दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण एक चमचा घालून घेतलेला आहे येथे बघा. नंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा ओवा घालणार आहोत. आणि नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ छान असं भिजवून घेणार आहोत. हे पीठ आपण अळूवडीसाठी बनवत आहोत, त्यामुळे यामध्ये पिठाचं प्रमाण थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ आपण चाळून घेतलेला आहे बघा अगोदरच, आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपण छान असा घट्टसर याचा गोळा होईल इतपत पीठ छान असं मळून घेणार आहोत. सर्व पीठ अगोदर आपण भिजवून घ्यायची आहेत, म्हणजे नंतरची प्रोसेस करत असताना आपण पटकन ती प्रोसेस करू शकतो. बघा पीठ अगदीच घट्टसर वाटलं तर हलकंसं पाणी घेऊन आपण ते सैल करून घेणार आहोत. बघा मस्त असं घट्टसर पीठ तयार झालेलं आहे. अळूवडीसाठी जास्त पातळ पीठ लागत नाही, थोडंसं घट्टसरच पीठ हवं असतं. आणि बघा मस्त असं घट्टसर पीठ बनवून तयार आहे. आता ते आपण साईडला ठेवून देणार आहोत. आणि नंतर बघा येथे गरम कढईमध्ये मी एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि नंतर यामध्ये आपण जी गवार नीट करून घेतलेली होती ती घालून घेतलेली आहे. यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे.
कारण गवार आपण थोडीशीच घेतलेली आहे, जास्त गवार नाही. गवार जर तुम्ही जास्त घेत असाल तर तुम्ही मिठाचं किंवा बाकी सर्व जे साहित्य आहे तुम्ही त्याचं देखील प्रमाण वाढवू शकता. आणि गवार पटकन शिजली जाते, गवार शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी तेलावरती पाच ते दहा मिनिटे आपण जर परतून घेतली तर गवार मस्त अशी शिजली जाते. आणि बघा झाकण ठेवून एक पाच मिनिटे आपण अशीच वाफवून घेणार आहोत आणि नंतर झाकण काढून बघणार आहोत. तर गवार बघा मस्त अशी शिजलेली आहे. नंतर बघा त्याच कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. आणि मो-, मोहरी घातल्यानंतर ती तडतडल्यानंतरच जिरे घालायचं आहे आणि ती तडतडल्यानंतरच आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत, म्हणजे फोडणी छान अशी तयार होते. नंतर बघा यामध्ये अर्धा चमचा आपण जे मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण केलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे आणि ते छान असं तेलावरती आपण परतून घेणार आहोत. नंतर यामध्ये बारीक चिरलेली भेंडी घालून घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून ती एका सुती कापडाने छान अशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि नंतर बारीक कट करून घ्यायची आहे. आणि नंतर बघा यामध्ये घालून आपण भेंडी वाफवून घेणार आहोत. भेंडी पण पटकन शिजते, भेंडी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही बघा. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. साधारणतः अर्धा चमचा मीठ मी यामध्ये घातलेला आहे आणि मीठ छान असं मिक्स करून घेणार आहोत. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि भेंडी देखील आपण थोडंसं झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. बऱ्याच वेळेला असं होतं की भेंडीचं वरती झाकण ठेवल्यानंतर भेंडी चिकट होते असं वाटतं, पण असं नाही. तुम्ही जर भेंडीवरती झाकण ठेवून जर भेंडी शिजवून घेतली तर भेंडी छान अशी शिजते. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, गॅस फक्त अजिबात वाढवायचा नाही. गॅसची फ्लेम अगदीच लो ठेवली तर भेंडी एकदम एकसारखी आणि मस्त अशी शिजते, अजिबात चिकट होत नाही. बघा मस्त अशी वाफेवरती भेंडी छान अशी तयार झालेली आहे. भेंडीचा रंग पण तुम्ही बघू शकता, मस्त असा रंग आलेला आहे भेंडीला आणि छान अशी भेंडीची भाजी पण आपली तयार झालेली आहे. आता ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. नंतर बघा इथे मी अळूची काही पाने घेतलेली आहेत, चार ते पाच पाने घ्यायची आहेत आपल्याला. नंतर त्यामध्ये जो देठांचा भाग आहे तो आपण पूर्ण काढून घेणार आहोत. अगोदर आपण पाने बघा पाच ते दहा मिनिटे पाण्यामध्ये स्वच्छ भिजत घालून घ्यायची आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आपण जे तयार सारण बनवून ठेवलेलं होतं. यामध्ये आपण अर्धा चमचा लिंबू पिळून घेतलेला आहे बघा. त्यामुळे काय होते तर घशामध्ये अळूची पाने खात असताना जेव्हा खवखवतात तर या पद्धतीने अळूची पाने जर लिंबाचा रस घालून केली तर ती अळूची पाने घशामध्ये खवखवत नाहीत. जर आपल्याकडे चिंच असेल तर चिंच गुळाचा कोळ देखील आपण घालू शकता. नंतर बघा ते सारण मी छान असं पानांना लावून घेतलेलं आहे. एक पान आपण सरळ ठेवून त्यावरती सारण लावून घेणार आहोत आणि नंतर दुसरं पान त्यावरती उलट्या दिशेने ठेवून बघा मस्त असं सारण या पिठाने लावून घेणार आहोत. सर्व पानांना छान असं सारण लागेल याच पद्धतीने आपण सारण लावून घेणार आहोत. अगदी जास्त जाडसर देखील नाही आणि अगदी पातळसर देखील नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये छान असा लेअर देऊन घ्यायचा आहे. आणि बघा छान असं पानांना मी छान कोट करून घेतलेला आहे. आता पूर्ण एक चार ते पाच पाने मी एका रोलसाठी वापरलेली आहेत. चार ते पाच पानांचा रोल केल्यानंतर बघा पाने पण आतून छान अशी शिजली जातात. त्यापेक्षा जास्त पाने एका रोलमध्ये वापरूच नका. जर आपल्याला आणखी पाने वापरायचे असतील तर मग तुम्ही दुसरा रोल बनवू शकता चार ते पाच पानांचा. याने लेअर पण अगदी छान येतात आणि रोल देखील मस्त होतो. नंतर बघा हा रोल आपण छान असा फोल्ड करून घेणार आहोत. आणि बऱ्याच वेळेला बघा रोल फोल्ड होत नाही. जर आपल्याला असं वाटलं किंवा पानं जर अगदीच मोठी असतील तर आपण लाटण्याने या पानं ना सारण लावण्या अगोदर पाने आपण छान अशी एकदा त्यामध्ये लाटण्याने लाटून घेऊ देखील शकता. येथे बघा रोल मी छान असा बनवून घेतलेला आहे आणि मस्त असा रोल बनवून तयार झालेला आहे. पीठ जेव्हा आपण पानांना लावण्यासाठी घेतो त्याच वेळेला आपण बघा एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि पाणी छान असं गरम झाल्यानंतर चाळणीमध्ये हा रोल ठेवून त्यावरती झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटे छान असा रोल हा वाफवून घेणार आहोत. नंतर बघा इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण चार ते पाच चमचे तेल घालून घेणार आहोत. यामध्ये हलकंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे आपण ज्या वस्तू तळणार आहोत किंवा जे वडे तळणार आहोत ते जास्त तेल शोषून घेणार नाहीत. तेल बघा छान असं गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये छोटासा बघा मी कुरडईचा एक तुकडा टाकून घेतलेला आहे आणि तो छान असा फुलल्यानंतरच आपण यामध्ये कुरडई घालून छान अशी ती तळून घेणार आहोत. ती छान असं तळून झाल्यानंतर बघा दुसऱ्या बाजूने पण मस्त अशी कुरडई तळून घेणार आहोत.
जर आपण यामध्ये जो छोटा तुकडा टाकलेला होता तो जर छान असा तळून वरती आला तर असं समजून जायचं की तेल छान असं गरम झालेलं आहे. आणि जर तो तुकडा खालीच राहिला आणि पटकन वरतीच आला नाही तर तेल आणखी थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. बघा नंतर यामध्ये बघा ज्वारीची भातवडी आहे ती आपण छान अशी तळून घेणार आहोत. तळत असताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे, अगदीच लो ठेवायची नाही, नाहीतर भातवडी किंवा आपण कुरडई जी तळतो ती आतून कच्ची राहू शकते. बघा मस्त असं मी येथे पापड तळून घेतलेले आहेत आणि नंतर यामध्ये आपण उडीद वडे घालून घेणार आहोत. उडीद वडे घालत असताना जर अगदीच हाताला चिकटत असतील तर आपण हाताला पाणी घेऊन आपण वडे बनवून घेऊ शकता. पण वडे बनवत असताना आपण अगोदरच यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं होतं, त्यामुळे बघा एका स्पूनच्या मदतीने देखील आपण हे वडे बनवून घेऊ शकतो. ते हाताला अजिबात चिकटत नाहीयेत. आणि बघा मस्त असे वडे बनवून तयार झालेले आहेत. अतिशय क्रिस्पी असे हे वडे बनवून तयार होतात. हलकासा ब्राऊन रंग आल्यानंतर आपण हे वडे काढून घेणार आहोत. आणि नंतर बघा आपण डाळवडे बनवले आहेत. आपण सर्व सारण अगोदरच बनवून ठेवल्यामुळे परत जास्त वेळ लागत नाही. बघा डाळवडे बनवत असताना या पद्धतीने मी वडा बनवून घेतलेला आहे. मस्त असा वडा बनवून तयार होतो आणि तो हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तो तळून घेणार आहोत. आणि तेलामध्ये घालत असताना जर आपल्याला भीती वाटत असेल तर या पद्धतीने आपण वडा अगोदर तळण्यासाठी जी आपण जाळी वापरलेली आहे त्यावरती घालून नंतर तेलामध्ये सोडू शकतो, म्हणजे तेल देखील हातावरती उडत नाही. बघा अतिशय क्रिस्पी आणि मस्त असे वडे बनवून तयार झालेले आहेत आणि त्याचा रंग देखील बदललेला आहे. आता आपण ते पण काढून घेऊया. तळत असताना बघा वडे आपण तेलातून बाहेर काढल्याने नंतर देखील एक मिनिटभर त्याची प्रोसेस चालूच राहते, त्यामुळे वडे हलकासा रंग बदलला की लगेच आपण काढून घेणार आहोत. जास्त रंग बदलेपर्यंत आपण वडे अजिबात तळून घ्यायचे नाहीत. बघा याच पद्धतीने जे उरलेले वडे होते ते देखील मी बनवून घेतलेले आहेत आणि गॅस अगदी मंद करून छान असे ते क्रिस्पी तळून घेण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. तोपर्यंत बघा इथे पीठ छान असं भिजलेलं आहे, त्याच्या आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी येथे बघा मी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे, तो छान असा आपण लाटून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला चपातीसाठी ज्या पद्धतीने आपण पोळी फोल्ड करून लाटतो त्या पद्धतीने लाटण्याची गरज पडत नाही, कारण आपण पुरी बनवणार आहोत आणि पीठ मस्त फुगलेलं आहे किंवा फुललेलं आहे, त्यामुळे जास्त आपल्याला मळत बसण्याची पिठाला गरज पडणार नाही आणि पुऱ्या देखील मस्त होतील. बघा येथे बघा एक डबा घेतलेला आहे आणि त्याच्या मदतीने मी छान अशा गोलाकार पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. जर या पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवल्या, एक चपाती पूर्ण बनवली तर त्यापासून चार पुऱ्या तयार होतात. येथे बघा तोपर्यंत मी वडे फ्राय करण्यासाठी ठेवून दिलेले होते आणि ते मस्त असे झालेले आहेत, ते मी काढून घेतलेले आहेत. नंतर बघा यामध्ये मी पुरी घालून घेतलेली आहे आणि ती देखील बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या बनवून घेणार आहोत. पुऱ्या तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि पुऱ्या आपण बघा तेलात घातल्यानंतर त्यावरती देखील तेल गेलं पाहिजे, तरच पुरी आपली छान फुगते, नाहीतर पुरी फुगत नाही. त्यामुळे पुरी छान अशी तेलामध्ये हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायची आहे. बघा मस्त अशी पुरी टम्म फुगलेली आहे. आता आपण त्या देखील काढून घेऊयात. मस्त अशा पुऱ्या तळून घेईपर्यंत बघा आपण जो रोल वाफवण्यासाठी ठेवलेला होता तो छान असा वाफवला गेलेला आहे. आता आपण तो गॅस बंद करून घेऊया आणि चाळणी खाली काढून छान असे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. थंड झाल्यानंतरच आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत आणि नंतर बघा तेलामध्ये छान अशा क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. हलकासा रंग बदलल्यानंतर या वड्या आपण लगेच काढून घेणार आहोत. बघा मस्त असे लेयर आलेले आहेत. या पद्धतीने अळूवडी एकदा करून बघा, खूप अतिशय छान होते आणि कुरकुरीत देखील होते. नंतर बघा इथे बघा मी बारीक कट केलेले कारले घेतलेले आहेत. उभ्या आकारामध्ये, गोलाकार आकारामध्ये कारले मी छान असे कट करून घेतलेले आहेत आणि नंतर तेलामध्ये आपण कारले घालून छान असे क्रिस्पी होईपर्यंत ते तळून घेणार आहोत. आणि नंतर बघा कढईमध्ये आपण तळलेले जे कारले आहेत ते घालून घेतलेले आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे आणि हलकेसे एक पाच मिनिटे आपण तेलामध्ये हे कारले परतून घेणार आहोत. म्हणजे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो कारल्याला पूर्णपणे लागला जाईल. बघा मस्त असं कारलं मी पाच मिनिटे छान असं परतून घेतलेलं आहे आणि मस्त अशी आपली पितृपक्ष स्पेशल थाळी तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करणार आहोत. यामध्ये बघा खीर, कढी, कुरडई, पापड, डाळवडे, उडीद वडे, आळूवडी, मस्त टम्म फुगलेली पुरी. आणि बघा आपण जे कारल्याचे काप बनवले होते ते कारल्याचे काप, भेंडी, गवार आणि भात. भात आपण जर डिशमध्ये या पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे आणि नंतर बघा जर या पद्धतीने काढून घेतला तर मस्त असा भात आणि त्यावरती वरण घालून घेतलेला आहे, लिंबू आणि काकडी. बघा मस्त अशी नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण सांगा ही थाळी कशी बनलेली आहे ते. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही देखील ही नैवेद्याची थाळी घरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. अगदी एक तासामध्ये थाळी बनवून तयार होते, जास्त वेळ लागत नाही. अतिशय झटपट आणि छान अशी थाळी बनवून तयार होते. चवीला देखील अतिशय उत्तम बनते. मस्त अशी थाळी तयार झालेली आहे, मस्त असा नैवेद्य तयार आहे. तर तुम्ही देखील या पितृपक्षामध्ये या पद्धतीने थाळी नक्की बनवून बघा. त्याचबरोबर आपला Instagram I D home entertainment इंटरेस्टिंगला follow करायला विसरू नका.